कट रचून, षडयंत्र रचून तटकरे साहेबाच्या म्हणण्यावरती ती हाणमार केली.
थोडं महाग. हो अण्णा, त्याला हात मागे घे म्हणावं जरा.
जी मी त्यांच्याशी आता चर्चा केली, एक वीस पंचवीस मिनटं अगोदर त्यांनी थांबा म्हणले, आम्हाला चर्चा करायची म्हणले.
हात मागे घ्या. हात मागे घ्या ना, फ्रेममध्ये निघालो.
एका रूममध्ये ते रेस्ट हाऊसच्या थांबले आणि नंतर एक चाळीस पन्नास जणांचं टोळकं आलं तटकरे साहेबांचं आणि त्यांनी मारहाण केली त्यांना.
अरे मागे घ्या ना थोडं. येड माणूस.
आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजय भैया आत्ता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणानं की त्यांना मला जीवच मारायचाच उद्देश होता.
थोडं मागे घे जरा.
म्हणून त्यांच्यावरती एस पी साहेबांना माझी विनंती आहे लातूर
थोडं बाजूला फ्रेममध्ये येऊ नका.
तो का पुढे घेऊन आले हात.
लातूरच्या आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती, त्यांच्यावरती तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा.
हा तुमचा वर आहे की हो?
आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय तुम्ही गुन्हा दाखल करताय का.
अरे खांद्यावर हात ठेवून हलवू नका रे.
विजय भैयाचं दुसरंही म्हणणं आहे, तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि एस पी साहेबांच्या कानावरती टाकतो की ते म्हणल्याप्रमाणे जबाब घेतलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा त्यांचा जबाब घ्या विजय भैयांचा की त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या, कोणाकडं काय होतं. आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाही, म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होतो, तिथंही आणि कलम वाढते पुन्हा. जी संबंधित ज्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असेल तर या राज्यात लोकशाही, या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जबाब नोंदवून घेतला पाहिजे, हे जाहीरपणानं सांगणं आहे. तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जबाब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत, त्यांनीच हाणायचं सांगितलं. कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय आणि लोक माझ्या अंगावर पत्ते फेकत येत आणि तुम्ही काय करतात, असले धोपटून काढले पाहिजे असं विजय भाई आत्ता बोलले. धोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय, तुम्ही काय हुकुमशाही लावली काय? पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का? हे बघा, तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भोळी भाबडी असती, मागणी करताना नकळत एखादी चूक होती सुद्धा, परंतु दानत लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर, सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा, याला राज्यकर्ते म्हणलं जातं. माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. याला सगळ्यात मोठा दोषी ते कृषी मंत्री फेशी मंत्री ते जळून द्या तिकडं. आता हाणलंय का ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. म्हणजे आमच्या आमच्या कलगी कुत्रा लावून घ्यायचा आणि तुम्ही नुसते दातडं काढायची, ही कोण सिस्टम? एवढी माया येते तुम्हाला नेत्याची? तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत, फेकून दे टाकून दे, काय करायचं करू दे, एवढा राग आला. तुमचा खरा नेता अजित पवार नाही का?
Ajitdada नाही, त्यांच्या आयामाया उजाड्यात.
करायला लावले अशा पद्धतीचा आरोप त्यांनी जरांगे पाटलांनी केलाय. काय उत्तर असणार?
कालचा व्हिडिओ बघितला आणि माझे एकेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवन बघितलं तर प्रत्येकाला माहिती आहे की माझी स्वतःची कार्यपद्धती काय राहिली. जरांगे पाटील साहेब काय बोललेत मला माहीत नाही. तिथे काल सगळे पत्रकार होते, कोणाच्याकडनं तुम्ही माहिती घ्या नेमकं काय घडलंय आणि मग मी त्याच्यावरती बोलेन.
अ, सर खरं तर अ, सभागृहामध्ये
साहेब, खरं तर अ, सूरज चव्हाण यांचा राजीनामा जे आहे ते आता पक्षाने द्यायला सांगितलेलं आहे. मात्र राजीनाम्याची मूळ मागणी कोकाटेंची होती. ते राजीनाम्यासंदर्भात काही बोलणं झालंय का? ज्या पद्धतीचं कृत्य आता विधानमंडळामध्ये, विधान भवनामध्ये सुरू आहे, त्या संदर्भात काय म्हणणं आहे नेमकं पक्षाचं?
सूरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काय प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
सर खरं तर अ, विधानमंडळामध्ये अशा पद्धतीने शूटिंग होत असेल, खरं तर अ, अनेकदा मोबाईल बाहेर ठेवायला लावलेले असतात किंवा ते बंद करायला लावलेले असतात, मात्र असं असताना शूटिंग त्या सभागृहामध्ये होत आहे, हे कुठेतरी अ, धोक्याची देखील अ, घंटा नाही का? ठीक आहे, आज त्यांचं म्हणजे कृषी मंत्र्यांचं शूटिंग आलं असेल.
विधानमंडळाच्या आवारामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचाच पूर्णपणाने कंट्रोल त्या ठिकाणी असतो. आणि आजचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब असतील, विधान परिषदचे सभापती राम शिंदे साहेब असतील, हे दोन्ही दीर्घकाळचे विधिमंडळातले काम करणारे सहकारी राहिलेले आहेत. त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या नोंद गांभीर्याने त्यांच्याकडे स्तरावरती घेतली गेली असेलच. मला असं वाटतं की त्यांच्याकडनं पुढच्या कालावधीमध्ये योग्य ती उपाययोजना होईल.
साहेब, कृषी मंत्र्यांनी त्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय, पण जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा दोन व्हिडिओ आता ट्विट केले. त्यांचं म्हणणं आहे ते जुगारच खेळत होते विधिमंडळामध्ये.
आव्हाड काय बोलतात त्याच्याकडे मी पक्ष फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही, कारण विरोधकांना काहीतरी बोलावंच लागतं. पण त्याने काय जे व्हिडिओ प्रसिद्ध केले असतील किंवा काय, माणिकरावच्या जवळ जरूर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा बोलतील आणि या संदर्भातलं मी मगाशीच म्हटलं, योग्य तो निर्णय पक्ष पक्षाच्या पातळीवरती करेल. धन्यवाद. Thank you.